नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला 6000 रुपये बाजारभाव मिळणार आहे अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एका कार्यक्रमामध्ये केली गेलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता जो 6000 रुपयाचा हमीभाव हा आम्ही देऊ अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली गेलेली आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी आत्ता विक्री केली असेल सोयाबीनची तर त्यांचं काय? किंवा पूर्वी जो बाजारभाव सांगितला गेला होता 4800 रुपये हा बाजारभाव जाहीर करण्यात आला होता, त्यासुद्धा बाजारभावाने शेतकऱ्यांकडून खरेदी ही झालेली नाही. शेतकऱ्याकडून 4000 ते 4400 रुपयाच्या मध्ये ही खरेदी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे 4000 रुपयापासून तर 4400 रुपयापासून पर्यंत ही खरेदी त्या ठिकाणी केली गेलेली आहे. म्हणजे जो बाजारभाव सांगितला गेलेला होता 4800 रुपये, त्या भावाने सुद्धा शेतकऱ्यांकडून खरेदी ही झालेली नाही किंवा नाफेडने सुद्धा अजून कुठेही खरेदी केली गेलेली नाही. म्हणजे जर ज्या शेतकऱ्यांनी आता 40 रुपयांनी जर सोयाबीन विक्री केली गेलेली असेल आणि जर आत्ता केंद्रीय गृहमंत्री सांगत असतील आम्ही 6000 रुपये बाजारभाव त्या ठिकाणी देऊ, तर त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने 6000 रुपये त्या ठिकाणी मिळणार? फक्त आता जी निवडणुका जे चालू आहेत, आचारसंहिता चालू आहे, त्यामध्ये महायुती असेल, महाविकास आघाडी असेल यांच्याकडून भावांतर योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे दोन्हीकडूनही घोषणा करण्यात आलेली आहे, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने ती घोषणा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पण नक्की निवडणुका झाल्यानंतर ही भावांतर योजना लागू होईल का? लागू जर झाली तर शेतकऱ्यांचा फायदा त्या ठिकाणी होईल, पण नक्की ती योजना त्या ठिकाणी राबवणार आहेत का? ज्यावेळेस निवडणुका होतील, सरकार स्थापन होईल आणि त्यानंतरच सरकारकडून भावांतर योजनेबाबत त्या ठिकाणी ऑफिशियली माहिती त्या ठिकाणी भेटणार आहे. पण आत्ता तरी केंद्रीय गृहमंत्र्यांनी सांगितलं आहे 6000 रुपये बाजारभाव हा आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊ. तर आत्तापर्यंत जर शेतकऱ्यांनी जर सोयाबीन विकलं गेलं नसेल तर 6000 रुपये बाजारभावाने हे सोयाबीन आता आपली विक्री केली गेली पाहिजे. आणि ज्यांनी कमी किमतीने त्या ठिकाणी सोयाबीन विकलं गेलं असेल त्यांनी फक्त आपण विक्री केले गेल्याचं म्हणजे शासनमान्य खरेदी विक्री केंद्रावरती विक्री केली गेलेली आहे का किंवा त्याचा प्रूफ आपल्याजवळ ठेवा. ज्यावेळेस भावांतर योजना ही लागू होईल तेव्हा नक्की शेतकऱ्यांना त्याचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.